शहरातील अतिक्रमणे काढलेल्या व्यावसायिकांचे तात्काळ पुनर्वसन करावे या मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून उपोषणास बसलेल्या उपोषणार्थींना सोमवार दिनांक तीन शासकीय जागेबाबत वरिष्ठ कार्यालयामार्फत शासनाची मंजुरी मिळण्याकरिता सरकारच्या प्रचलित व कायद्यानुसार पाठपुरावा करण्यात येईल असे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी लेखी आश्वासन दिले. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते शरबत घेऊन उपोषण सोडले. तहसील कार्यालयासमोर बसलेल्या विद्या गाडेकर यांनी आश्वासनानंतर खासदार निलेश लंके यांच्या हस्ते शरबत घेऊन उपोषण सोडले. शहरामध्ये मागील महिन्यामध्ये अतिक्रमण मोहिमेमध्ये सर्व प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्यात आली. यामध्ये लहान मोठी दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. शहरातील अतिक्रमणे काढण्या अगोदर या व्यावसायिकांचे पुनर्वसन करणे गरजेचे होते. मात्र या प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याने टपरीधारक व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. या सर्व टपरीधारकांचे शासकीय जागा, नगरपालिकेचे खुले सोडलेले भूखंड या जागा शोधून त्यांचे पुनर्वसन करावे या मागणीसाठी भाकपचे राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड संजय नांगरे, प्रदीप मेहेर, राजेंद्र मेहेर, शब्बीर पठाण, संजय गुजर हे पाच जण शहरातील क्रांती चौकामध्ये तर याच मागणीसाठी व पुनर्वसित गावांच्या अतिक्रमणाविरोधात तहसील कार्यालयासमोर विद्या गाडेकर व समर्थकांसह गुरुवार दिनांक सत्तावीस पासून उपोषण करीत होते. चौथ्या दिवशी सर्व उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली होती. त्यामध्ये गाडेकर यांनी उपचार करून घेतले तर नांगरे व समर्थकांनी उपचार करून घेण्यास विरोध दर्शविला होता. त्यामुळे प्रशासनाची चांगलीच पंचायत झाली होती. आज नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी बसलेल्या उपोषणकर्त्यांची भेट घेऊन लेखी आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी पाचव्या दिवशी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते शरबत घेऊन उपोषण मागे घेतले.
आज शेवगाव शेवगावकरांना मी खऱ्या अर्थाने म्हणजे कुठली गोष्टीला जर आपल्याला न्याय लागत असेल तर आपण एक शांततेच्या मार्गाने गेलं पाहिजे, उपोषणाच्या मार्गाने गेलं पाहिजे आणि शांततेतूनच क्रांती करण्याचं काम आमचे या ठिकाणी शेवगावकर करत असतात. आज शेवगाव शहरातील काही अतिक्रमणाच्या संदर्भातला आणि पुनर्वसन करण्याच्या संदर्भात, व्यावसायिकांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भातल्या बाबतीत आमचे या ठिकाणी विद्याताई गाडेकर असो, त्या बाजूला एक उपोषण चालू असो, कॉम्रेड आमचे संजय नांगरे असो आणि सहकारी अशा अनेक सहकाऱ्यांनी शेवगावमध्ये पाच दिवसापासून गेले उपोषण चालू होतं. त्यामध्ये महत्त्वाचा शहराबरोबरच ग्रामीण भागातील सुद्धा एक पुनर्वसित गावांच्या संदर्भातला एक काही विषय होते, त्या बाबतीत एक संबंधित विभागाचे अधिकारी आणि काही प्रांताशी पण मी फोनद्वारे बोललो आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी असं एक मार्ग काढण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्या बाबतीतलं पत्रसुद्धा संबंधित विभागाने दिलेलं आहे. निश्चित याच्यामध्ये एक मार्ग निघणं अशी एक विश्वास आणि खात्री आहे. निश्चित उपोषणकर्त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की आपण स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम करणारी आमची सर्व मंडळी या ठिकाणी एक पाच दिवस आपल्या जीवाची कुठली पर्वा न करता, आमची एक महिला भगिनी असताना सुद्धा स्वतःची कुठलीही काळजी न करता फक्त समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम केलं. आमचे संजय नांगरे सुद्धा शेवगावच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा असतो, त्यांच्याबरोबर अनेक सहकारी आमचे उपोषणाला बसले. पण आज एक मध्यमार्ग निघाला आहे.